पहिलीपासून हिंदी भाषा शिकणे अनिवार्य करण्याचा निर्णय मागे घेण्यासाठी Pimpri Chinchwad मनसेने आज शहराध्यक्ष सचिन चिखले यांच्या नेतृत्वात आंदोलन केले. राज्य सरकारच्या या निर्णयाचा जीआर यावेळी त्यांनी फाडला. तसेच ही सक्ती मागे घेतली नाही तर आणखी तीव्र आंदोलन करू असा इशाराही दिला.
मराठी आमच्या हक्काची, मराठी आमच्या हक्काची.
जीआरचा पूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा निषेध करते. काही जागी मुंबईमध्ये, पुण्यामध्ये जीआर जाळून हा निषेध केलेला आहे. आज आम्ही Pimpri Chinchwad शहरामध्ये सर्व मनसैनिक हा निषेध करतोय आणि आम्हाला या निषेधात सांगायचं आहे मुख्यमंत्र्यांना की महाराष्ट्रामध्ये फक्त मराठीत चालणार आहे. राजसाहेबांनी कालच सांगितलेलं आहे की महाराष्ट्रात मराठीत चालणार आहे. जर तुम्हाला हिंदी शिकायची तर जे हिंदी भाषिक जे परदेश बाहेरून इथे येतात तर त्यांनी मराठी शिकलं पाहिजे. त्यांना इथे व्यवसाय करायचा आहे, त्यांनी मराठी शिकलं पाहिजे. त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला बाहेर जाऊन हिंदी बोलायची असेल, जर आम्ही बाहेर जाऊन मराठीमध्ये बोलू शकतो, असं काही विषय नाही. जे इथे येऊन पोट भरतात त्यांनी मराठी शिकलं पाहिजे. त्यांच्यासाठी तुम्ही मराठी सक्तीची करा. हिंदी सक्तीची करून तुम्हाला काय त्यांच्यासाठी वोट बँक तयार करायची का? त्यासाठी हा काम चालू आहे का? तर आम्ही महाराष्ट्र सरकारचा इथं जाहीर निषेध करतो. Pimpri Chinchwad शहरातर्फे आम्ही निषेध करून फक्त एवढंच व्यक्त करतो की हिंदी इथं खपवून घेतली जाणार नाहीये. आम्ही हिंदीचा आदर करतो, पण आमच्या मराठीवर अन्याय होता कामा नये.